दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही आजाद समाज पार्टी भीम आर्मीच्या वतीने तसेच आमच्यासोबत आझाद अपना वतन संघटनेचे सिद्दीकीबाई आहेत. आज या लोहगड या ठिकाणी ट्रस्टी जे आहेत सदरील दर्गेचे ते सोबत आहेत. या ठिकाणी आम्ही पाहणी करण्यासाठी आलो आहे, कारण सोशल मीडियावर काही दिवसांपूर्वी काही समाजकंटकांनी, भुरट्यांनी जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या हेतूने, जसं विशालगडला झालं त्याच ठिकाणी तसेच या ठिकाणी लोहगडवर तसेच प्रसंग काय घडवून आणण्याचा त्यांचा जो षडयंत्र होता, त्यानिमित्ताने त्यांनी तसे काही व्हिडिओ, त्याची चित्रफी समाज माध्यमाद्वारे प्रसारित करण्याचा प्रयत्न केला. त्याच अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी माझी या माध्यमातून एवढेच सांगणे आहे की हे देश संविधानाने चालतो. कुणाच्याही आस्थावर जर कोण बेकायदेशीरपणे जमाव जमून येण्याचा जर अतिक्रमणच्या नावाखाली प्रयत्न करत असेल तर आजाद समाज पार्टी भीम आर्मी स्वस्थ बसणार नाही. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की भारत संविधान तसेच IPC तसेच आता नवीन पारित झालेले BNS आम्हाला स्वतःच्या प्रॉपर्टीचा तसेच स्वतःच्या सेल्फ डिफेन्सचा प्रोटेक्शन करण्याचा अधिकार देतो. त्या प्रोटेक्शनच्या माध्यमातून जर येणारा जमाव बेकायदेशीरपणे आमच्या अंगावर तसेच आमच्या प्रॉपर्टीवर, आमच्या आस्थाच्या ठिकाणावर जबरदस्ती करण्याचा जर प्रयत्न केला तर त्या कायद्याच्या राज्यामध्ये, लोकशाहीच्या राज्यामध्ये आम्हाला त्यांना कायदेशीर संपवण्याचा अधिकार आहे. तर कोणीही कायद्याच्या नावाखाली बेकायदेशीरपणे अतिक्रमणच्या नावाखाली कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. तसेच या माध्यमातून मी सांगू इच्छितो, येणाऱ्या 11 तारखेला जो काय त्यांनी भुरट्यांनी जो काय अल्टिमेटम दिलेला आहे त्या या ठिकाणी लोहगडला आजाद समाज पार्टी भीम आर्मी स्वतः 10 तारखेपासून तळ ठोकून इथं सदरील दर्ग्याला तसेच किल्ल्यालाही आम्ही संरक्षण देण्याचं काम करू. जय भीम, जय भारत.